नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये ऊन दिसून येईल. थोड्याशा विभागामध्ये पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकणाच्या काही भागामध्ये, पश्चिमी विदर्भामध्ये आज आपणाला ऊन दिसून येईल. तर पूर्व विदर्भ, कोकण, त्यामध्ये दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये आज आपणाला थोड्याफार प्रमाणात पाऊस दिसून येईल. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली जिल्ह्याचा काही भाग असेल, धाराशिव, लातूर तसेच बीड, परभणी या भागामध्ये आज आपणाला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये सुद्धा आज आपणाला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. त्यामध्ये प्रामुख्याने कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस, पूर परिस्थितीजन्य पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तसेच आज पाहिलं तरी सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता आहे. मंगळवेढा, सांगोला, जत, कवठे महांकाळ, सांगली, मिरज या भागात ढगाळ वातावरण राहील. तसेच येत्या 2 ते 3 दिवसामध्ये या भागात पावसाचा जोर वाढताना दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या शेतीचं योग्य ते नियोजन करता येईल. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.